बातमी आहे चित्रा वाघ यांच्या वक्तव्यासंदर्भात. उद्धव यांच्या राजकारणाचा स्तर घसरला आहे, लोकांची घरं मोडण्यापेक्षा घरं उभी करा. पूजा तडस प्रकरणावरून चित्रा वाघ यांनी उद्धव यांच्यावर टीका केली आहे. पूजा तडस यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांच्यासोबत शुभाटाच्या नेता सुषमा अंधारे होत्या. यावरून चित्रा वाघ यांनी उद्धव यांच्यावर टीका केली आहे. उद्धव यांच्या राजकारणाचा स्तर घसरला आहे.
खरं तर लोकसभा निवडणूक सुरू असताना रामदास तडस यांच्यावरती अशा पद्धतीने आरोप होणं हा तसं पाहिलं तर एक प्रश्नच आहे. परंतु आता रामदास तडस यांची उमेदवारीच रद्द करण्याची मागणी करणं यावरून वैयक्तिक त्यांच्या घरातल्या कौटुंबिक कलहाचा कुठेतरी राजकीय पोळी भाजण्यासाठी प्रयत्न केला जातोय हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. आणि हे करतंय कोण तर उद्धव ठाकरे. आणि त्यांनी किती खालच्या पातळीचं राजकारण ते करतायत हे आपल्याला या उदाहरणावरनं दिसतंय.